हे आहेत आबासाहेब खोसे. त्यांच्याबरोबर आहे तो त्यांचा मुलगा राहुल खोसे. jalna जिल्ह्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोलीचे शेतकरी. jalna तसा दुष्काळी जिल्हा, पाण्याची मोठी टंचाई, त्यामुळे शेती कशी करावी हा इथल्या शेतकऱ्यांपुढचा प्रश्न. पण त्यातूनही या बापलेकानं मार्ग काढला. सुरुवातीला सीताफळाची फळबाग फुलवली. तो प्रयोग यशस्वी झाल्यावर गेल्या वर्षी त्यांनी 1 एकर क्षेत्रात कमी पाण्यावर येणाऱ्या अंजीरची लागवड केली. अंजिराची 230 रोपं आणली, त्यापैकी 215 झाडं जगली. बापलेकाने सेंद्रिय शेतीला पसंती दिली. चांगलं पीक आलं आणि खोसेंचं नशीबच पालटलं. बाहेर तर त्यांचं अंजीर जातच, पण घराबाहेर विक्री करूनही त्यांना हजारो रुपये मिळत आहेत.
माझ्याकडे अंजीरची लागवड 1 एकरमध्ये आहे. तर सुरुवातीला पाणी कमी असल्यामुळं ऊस ह्या पिकाकडं किंवा जास्त पाण्याच्या पिकाकडं न जाता मी फळबागाकडं वळलो. याच्या अगोदर माझ्याकडे सीताफळ आहे. सीताफळाचं मला अतिशय कमी पाण्यात चांगलं उत्पन्न मिळतं. त्यामुळं नंतर मग मी अंजीरची लागवड केली. तर अंजीरमध्ये सुद्धा मला चांगलं उत्पन्न ह्यावर्षी 1 ते 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे. हे माझ्या अंजीरचं दुसरं वर्ष आहे. तर पुढच्या वर्षी मला हेच उत्पन्न 3 लाखापर्यंत होण्याची अपेक्षा आहे. आणि त्यामुळं मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की पारंपरिक शेतीला सोडा, फळबागामध्ये लक्ष द्या आणि शेतकऱ्यांना कमी पाण्यात कसं जास्त उत्पन्न घेता येईल याकडे लक्ष द्यावं.
अजून 1 ते 1.5 टन माल झाडावर आहे, त्यामुळे सीझनमध्ये किमान 1.5 लाखांपर्यंत कमाई होईल अशी खोसेंना अपेक्षा आहे.
2 वर्षापूर्वी अंजीरची लागवड केलेली. तर टोटल 1 एकर क्षेत्र आहे. 230 रोप लावलेले. 230मधून 10-20 तुटा असेल त्याच्यात, तर जवळपास 215 रोप आहे. तर ह्या वर्षी मला उत्पन्न जवळजवळ 1.5 लाख रुपयापर्यंत अपेक्षित आहे. आतापर्यंत 50-55 हजार रुपयापर्यंत आम्ही हे केलेलं आहे, हातावरतीच विकलं आहे शेतकरी ते ग्राहक.
अजून किती माल निघेल?
अजून तरी बी नाही म्हणता म्हणता 1 टनाच्या आसपास माल निघेल.
आणि याची कल्पना तुम्हाला कुठून मिळाली, म्हणजे कसे तुम्हाला आवड झाली याची?
याचे काही नाही, आम्ही फळबाग आहे ती अगोदर लावलेली, त्याच्यानंतर पुन्हा काहीतरी वेगळं करावं प्रयोग म्हणून अंजीरची लागवड केली.
कुठून आणले अंजीरचं रोप?
अंजीर दौलताबादवरून आणलेली.
काय भावाने आणले?
25 रुपयाला एक कलम आणली होती, गुट्टी कलम आणली होती.
आता दुसऱ्या वर्षी किती उत्पन्न येईल असं अपेक्षित आहे तुम्हाला?
आता ह्या वर्षी आम्हाला 1.5 लाख रुपयापर्यंत उत्पादन अपेक्षित आहे. तर पुढच्या वर्षी याच्यात डबल वाढ होईल, कारण की आम्ही आता पहिलं वर्ष असल्यामुळे दुसऱ्या वर्षी अजून त्याचे हे करू.
पाण्याची तूट वगैरे काही जाणवली तुम्हाला?
नाही, पाण्याची नाही, सध्या पाणी भरपूर आहे आमच्याकडे.
आणि हे पीक कसं आहे नेमकं, म्हणजे काहीला कमी पाणी लागतं वगैरे असं आहे?
हा, एकदम मध्यम पाणी लागतं.
ड्रीपवरती पाणी आणि आमच्याकडे पाट पाण्याने पण आम्ही पाणी देतो त्याला.
उष्ण व कोरड्या वातावरणात वाढणाऱ्या अंजीरसाठी या भागातील वातावरण पोषकच ठरलं. पाणी व्यवस्थापनासाठी ठिबक सिंचनाचा उपयोग करून कमीत कमी पाण्यात फळबाग टिकवण्यात खोसे यांना यश आलं आहे. त्यामुळे आता पुन्हा चांगले नियोजन करून पुढच्या वर्षी दुप्पट उत्पन्न घेण्याचा मनोदय राहुल व त्याच्या वडिलांनी व्यक्त केलाय. Anant Sali, Lokmat.com, Jalna.